नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतीला आधुनिक तंत्रज्ञान वापर, पाणी बचतीस चालना मिळावी यासाठी राज्य सरकारने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील पात्र शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी सत्त्याण्णव हजार रुपये तर तुषार सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार रुपये अनुदान देण्याची योजना सुरू केली आहे. म्हणजेच की ठिबक सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार रुपये या ठिकाणी अनुदान मिळणार आहे, तर तुषार सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार रुपये मिळणार आहे. सॉरी, ठिबक सिंचनासाठी सत्त्याण्णव हजार रुपये मिळणार आहे. सिंचनासाठीचा खर्च, आर्थिक दिलासा मिळणार आहे आणि पाण्याची बचत व योग्य वापर ठिकाणी होणार आहे. पिकांचं उत्पन्नासह नफ्यामध्ये वाढ होणार आहे या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी तुमचं उत्पन्न देखील यामध्ये वाढणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ व पर्यावरणपूरक शेती होणार आहे. तांत्रिक प्रगती व जीवनमान उंचावणार आहे. आता पात्रता अटी बघणार आहोत. बी पी एल शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य, सहा हेक्टरपर्यंत मर्यादा लागू नाही. म्हणजेच की दुर्गम भागातील झिरो पॉईंट चाळीस हेक्टरपेक्षा कमी जमीनधारक मिळून अर्ज करता येणार आहे व एकदा लाभ घेतल्यास पुढील पाच वर्ष पुन्हा लाभ घेता येणार नाही. याआधी अशा प्रकारच्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. प्रति थेंब अधिक पीक आणि मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनांचा लाभ घेणे आवश्यक आहे. म्हणजेच की आता यामध्ये आवश्यक कागदपत्रे बघणार आहोत. स्वयं घोषणापत्र, इतर योजनांचा लाभ घेतलेला नसल्याने, शेतकरी ओळख प्रमाणपत्र, बँक पासबुक म्हणजे की बँक खात्याशी लिंक असलेले जे पासबुक आहे ते पाहिजे, शेत जमीन नकाशा आवश्यकतेनुसार, आधार कार्ड, शेतकऱ्यांचा फोटो, जात प्रमाणपत्र, email I D, farmer I D. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही महाडीबीटीच्या Maharashtra गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती अर्ज करू शकता आणि ऑफलाईन करण्यासाठी तुम्ही कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.